अयोध्येतील राम मंदिर बॉम्बने उडवण्याची धमकी. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. अयोध्येतील राम मंदिर बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. तशा आशयाचा एक ईमेल अयोध्या राम मंदिर ट्रस्ट आणि उत्तर प्रदेशातील अनेक जिल्ह्यांच्या डीएमला आला आहे. सोमवारी रात्री हा धमकीचा ईमेल आला होता. या प्रकरणी अयोध्येच्या सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. हा ईमेल तामिळनाडूहून आल्याची माहिती आहे. सोमवारी रात्री राम जन्मभूमी ट्रस्टच्या मेलवर धमकीचा मेल आला होता. मंदिराची सुरक्षा वाढवा असं त्यामध्ये लिहिण्यात आलं होतं. धमकीचा ईमेल मिळाल्यानंतर व्यापक शोध मोहीम सुरू करण्यात आली. राम मंदिर ट्रस्टने एफ आय आर दाखल केला आहे. अयोध्येसोबतच बाराबंकी आणि चंदोलीसह इतर अनेक जिल्ह्यांनाही धमकीचे ईमेल आले आहेत. बाराबंकी आणि चंदोलीच्या डीएमला बॉम्बने उडवून देण्याची धमकी देणारा ईमेल आला आहे. अयोध्या आणि इतर जिल्ह्यांना पाठवलेला धमकीचा ईमेल हा तामिळनाडूतून आला असल्याची माहिती आहे. एफ आय आर दाखल केल्यानंतर सायबर सेल पाठवलेल्या ईमेलची चौकशी करत मुंबई हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणाला अमेरिकेतून भारतात आणल्यानंतर देशभरातील सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर आल्या आहेत. या प्रकरणी गुप्तचर यंत्रणांनी सतर्कतेचा इशारा दिला आहे. त्यातच आता अयोध्येतील राम मंदिर बॉम्बने उडवून देण्याची धमकी आली आहे. राम मंदिराच्या सुरक्षेसाठी आधीच तैनात असलेल्या सी आर पी एफ आणि यू पी एस एस एफच्या तुकड्या आणखीन मजबूत करण्यात आल्या आहेत. स्थानिक पोलिसांनी अतिरिक्त कर्मचारी तैनात केले असून सीसीटीव्हीच्या माध्यमातून मंदिर परिसरावर नजर ठेवली जात आहे. प्रवेश करणाऱ्यांची कसून तपासणी केली जात आहे. गुप्तचर यंत्रणाही संभाव्य धोक्याची चौकशी करत आहेत. प्रशासनाने भाविकांना शांतता राखण्याचे आणि अफवांवर लक्ष न देण्याचे आवाहन केले आहे. अशाच माहितीपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.